शुभ सकाळ सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर आमचं सुरू आहे इकडे ओवाळायचं, ते पण भाऊबीज दिवशीचा हा व्हिडिओ आहे. जरा लेट पोस्ट करते कारण की इथे माझ्या मोबाईलचा खूप इश्यू आहे रेंजचा. तर आम्हाला जायचं होतं आज सासरी, म्हणून आम्ही काही जास्त आवरलं नाही, साधं सिंपल असं आमचं भाऊबीज सुरू आहे. कारण की नंतर ना आम्हाला आवरायचं होतं, त्यामुळं आता पटकन म्हटलं ओवळून घ्यावं. आणि इकडे स्वामीश्री बघा, थोडी साखर त्याला पण चारते, स्वतः पण खाते, <laughs> एका पहिला खाऊन घेते पटापट आणि मग त्याला चारते. आणि टिक्का पण लावायची तिला खूप हौस, सगळ्यांना टिक्का लावलं, सगळ्यांच्या पायासुद्धा पडली. त्याच्यानंतर तिचं म्हणणं होतं मला पण तसंच करायचं. मग काय, मी पहिला तिला ओवाळून घेतलं आणि नंतर मग मी भावाला ओवाळलं. अशा प्रकारे आमची भाऊबीज सेलिब्रेशन झालं आहे. कारण की आता मी पुढे सासरी चालली आहे. तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये माझ्या सासरचा व्ह्यू कसा आहे, सासरचं गाव कसं आहे ते तुम्हाला मी दाखवते, पुढे कंटिन्यू करा. त्याच्यानंतर मी आली होती सासरी आणि इकडे बघा मस्त असा व्ह्यू झाला होता ना, असलं वातावरण छान झालं होतं ना, मस्तच बघण्यासारखा व्ह्यू होता. म्हटलं चला तुम्हाला पण मी दाखवते. आणि बघा इकडे मस्त ढग आलं होतं, पावसाचं वातावरण झालं होतं आणि खूप छान असं दिसत होतं. इकडे जास्त करून साधी घरे आहेत आणि मस्त वाटत होतं, खूप छान असं व्ह्यू होता. तर तुम्ही पुढे बघून घ्या. कसा आहे मग गावचा नजारा आमच्या. मी आले आहे गावी, गावी म्हणजे माझ्या सासरी. आणि कसलं भारी वातावरण झालंय ना, नाद खुळाच वातावरण तुम्ही बघू शकता, खूप छान असं वाटतं. आणि आम्ही आहे आमच्या गच्चीवरती आणि हा गच्चीवरून मस्त असा व्ह्यू येत आहे. खूप छान वातावरण झालंय, बघू शकता, खूपच मस्त. आणि इकडं मुलांचं सुरू आहे फटाके उडवायचं काम, ते पण कुठे माहिती आहे, गच्चीवरती.
आता ना संध्याकाळचे पाच वाजले होते आणि खूप जोरात असा पाऊस येत होता आणि मस्त असं मातीचा सुगंध येत होता ना, खूप भारी वाटत होतं आणि खूप जोराचा पाऊस येत होता. त्याच्यानंतर माझा सुरू होत आहे ते स्वयंपाक करायचं. म्हटलं चला पटापट स्वयंपाक करून घेऊया, म्हणजे निवांत बसता येईल, थोडा वेळ गप्पा मारता येतील, म्हणून मी इथे पटापट स्वयंपाक करून घेत होती. सासरी आलं म्हटलं तर ही सर्व कामं आलीच, त्याच्यामुळं हे सर्व कामं करून निवांत बसायचं, त्याच्यासाठी मी पटापट लवकर स्वयंपाक करून घेते. आता इथे रात्रीचे आठ वाजले होते आणि पाऊस पण येत होता आणि इकडे काय सुरू होतं, इथे सुरू होतं फटाके वाजवायचे पावसामध्ये, ते पण रात्रीचे. बघा इथे फटाके, इथे मस्त असं अंधार पडला होता सगळीकडे आणि इकडे सुरू आहेत फटाके वाजवायचं काम, ते पण पावसामध्ये. असा आमचा दिवस गेला आजचा. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.